नमस्कार. जानकीने सर्वांसमोर ज्योतिकाचं सत्य आणलेलं असतं, त्यामुळे सगळेजण खूपच हादरलेले असतात. शर्वरीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. शर्वरी ज्योतिकाजवळ जाते आणि ज्योतिकाच्या सटासट कानाखाली मारते आणि ज्योतिकाला म्हणते, लाज नाही वाटत? जरा तरी विचार कर ना, जरा तरी विचार केलास तर बरं होईल. अगं मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, तू मागशील ते द्यायला तयार झाले होते आणि तू माझा विश्वासघात करत होतीस. तेव्हा लगेच ज्योतिका म्हणते, पुरे झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. मुळात या विषयावर मला वादच घालायचा नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि आता खरं सांगायचं तर मला काहीच बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ज्योतिका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला शर्वरी बोलते, ज्योतिका खरं सांगू का? अगं ही ऐश्वर्या आहे ना, आहेच तशी, आमच्या घराला लागलेली कीड आहे. तिला कोणाचंही सुख बघवत नाही. ती कायम प्रत्येक वेळेला असंच काहीतरी करत असते. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचंच नव्हतं, पण खरं सांगू का सारंग, तुझी बायको म्हणजे खरंच हे घर उद्ध्वस्त करायला आलेली आहे. तेव्हा सारंग शर्वरीकडे बघतच राहतो. तो शर्वरीला काहीच म्हणत नाही. तो तिथून गुपचूप निघून जातो. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग थांबा, कुणीकडे चालला तुम्ही? तेव्हा लगेच सारंग थांबतो आणि बोलतो, ऐश्वर्या मला नाही बोलायचं तुमच्याशी, कारण ऐश्वर्या कितीही काही बोललं तरी सुद्धा तुम्ही तर सुधारणारच नाही. तुम्ही तर ठरवलेलंच आहे, तुम्हाला जसं वागायचं आहे तसं तुम्ही वागताच. त्यावेळेला लगेच जानकी मालतीजवळ येते आणि मालतीला बोलते, मालती काकू मला मान्य आहे तुमची काय अपेक्षा आहे ती, पण तुम्ही यासाठी त्यांना प्लीज गृहीत धरू नका. शर्वरी वंचांना समजून तरी घ्या. त्यांना जर का समजून घेतलं असतं तर त्यांनी असं काहीतरी पाऊलच उचललं नसतं. पण तुम्ही मात्र त्यांच्या मनाच्या विरुद्ध वागता, नेहमीच त्यांना टोमणे मारता, त्यांना नाही नाही ते बोलता. खरंच तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि तुमच्या या वागण्याला काहीच अर्थ नाही. मला तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, पण काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच मालती बोलते, जानकी अगं पोरी तू माझे डोळे उघडलेस. खरंच जानकी मला माफ कर, माझंच चुकलं. नको त्या गोष्टीचा मी खरोखर विचारच करत होते. खरं सांगायचं तर जानकी, मी खरंच ऐश्वर्याच्या बाबतीत जरा जास्तच विश्वास ठेवला आणि शर्वरीवरती विश्वासच ठेवला नाही. त्यावेळेला विक्रांत सुद्धा शर्वरीला बोलतो, शर्वरी मला माफ कर, खरंच मी तुझ्यावरती विश्वास ठेवला पाहिजे होता. जर का तो ठेवला असता तर कदाचित आज तू अशी वागलीच नसतीस.
पण खरं सांगायचं तर मी तुला कधीच एकटं पाडलं नव्हतं. तेव्हा शर्वरी म्हणते, विक्रांत, तू जेव्हा घरात नसायचास तेव्हा वेगवेगळे टोमणे मला ऐकावे लागायचे. खरं सांगायचं तर वेगवेगळ्या टोमण्याला मला सामोरं जावं लागायचं. विक्रांत, तुझी आई काही शांत नसायची. तेव्हा मात्र विक्रांत गप्प बसतो. त्यावेळेला मालती शर्वरी समोर हात जोडते आणि शर्वरीला म्हणते, शर्वरी, माझं चुकलं, खरंच चुकलं, खरंच मला माफ कर. त्यावेळेला ती सुमित्राजवळ जाते आणि सुमित्राला बोलते, सुमित्राताई, खरंच तुमचं नशीब खूप चांगलं आहे की तुम्हाला जानकीसारखी सून मिळाली. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीजवळ जाते आणि जानकीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, जानकी, खरंच मला खूप छान वाटलं आज. एवढं छान वाटलं की मी तुला सांगूच शकत नाही. आज तर मला खूप आधार वाटतोय तुझा. तेव्हा जानकी खूपच खुश झालेली असते. जानकी सुमित्राला बोलते, आई, मी आपल्या घरासाठी काहीही करू शकते. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आई. मी आपल्या घरासाठी कोणतंही संकट झेलू शकते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी, ते तर मला माहितीच आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, कितीही काही झालं तरी सुद्धा यापुढे तू असं काहीतरी वागायचं नाही. शेवटी तू चांगलं करायला जातेस आणि येतं मात्र तुझ्याच अंगाशी. पण काही लोकांना लाजच नसते. बघ ना कसे उभे आहेत ते. खरंच मला या लोकांचा खूप राग आलाय, राग. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई प्लीज तुम्ही माझ्याकडे असं बोट दाखवून बोलू नका. जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोला. तेव्हा ऐश्वर्याला जानकी बोलते, स्पष्टच बोलू तर या घरात ना निघ. तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. तू जर का या घरातून निघून गेलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ऋषिकेश म्हणतो, ती अशी ऐकणार नाही. तेवढ्यात तिथे मालती येते आणि मालती ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारते आणि ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, किती नाटकी आहेस ग तू. या घरातली लोक तुझ्यावरती विश्वास ठेवतात आणि तू मात्र या घरातल्या लोकांचा विश्वासघात करतेस. प्रत्येक वेळेलाच केलायस म्हणा, प्रत्येक वेळेला तू विश्वासघात करून सुद्धा तुला या घरात घेतलं जातं, तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं जातं, पण तू मात्र सगळ्यांनाच पायदळी तुडवतेस. पण ऐश्वर्या, तू या वेळेला मात्र चुकीची निवड केलीस. मान्य आहे मी जरा वेगळ्या विचारांची असेल, पण तुझ्या नादाला लागून असं काहीतरी करण्याचा विचार माझ्या मनात सुद्धा येणार नाही. ऐश्वर्या, तू चुकलीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे तुम्हाला काहीच वाटत नाही? ही शर्वरी तुमच्याजवळ खोटं बोलली याचं तुम्हाला दुःख होत नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी शर्वरी बोलते, बस झाला, उगाच माझा अपमान करायची गरजच नाही आणि माझ्याशी असं बोलायची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे यापुढे मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र शर्वरीला खूपच राग आलेला असतो. शर्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर ऐश्वर्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःवरती संकट ओढवण्यासारखं आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, शर्वरी वंस, यापुढे प्लीज जे काही कराल ना ते तुमच्या माणसांना विचारात घेऊन करा, कारण तुमचीच माणसं तुमच्या सोबत असणार आहेत. शर्वरी वंस, आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत, पण तुम्हाला एवढं एवढं काही सहन करायची गरज नाही. मान्य आहे तुम्हाला टोमणे ऐकवले जातात, पण प्लीज ते सहन करा. त्यावेळेला लगेच मालती लगेच बोलते, जानकी, यापुढे मी कसलेच टोमणे वगैरे मारणार नाही, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र शर्वरीला खूपच आनंद झालेला असतो. मालती शर्वरीच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवते आणि शर्वरीला म्हणते, चल शर्वरी, तुला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. खरं तर मीच तुझी माफी मागायला पाहिजे. आणि खरोखर मालती शर्वरी समोर हात जोडते आणि शर्वरीची माफी मागते. तेव्हा मात्र शर्वरीला खूपच बरं वाटतं. शर्वरी मालतीला मिठी मारते आणि म्हणते, आई, यापुढे मी कधीच असं काहीतरी करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता तर मालती शर्वरीला आनंदात घरी घेऊन जाते, पण ऐश्वर्याची मात्र चांगलीच रणदिवे कुटुंबांनी जिरवलेली आहे. आता खरोखर रणदिवे कुटुंब ऐश्वर्याला कायमचे धक्के मारून घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.